घनसोली सेक्टर एक मध्ये राजधानी फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तांबडा पांढरा रस्साची अस्सल गावाकडची चव राजधानी रेस्टॉरंटमध्ये दिली जाणार आहे. राजधानी रेस्टॉरंट उभारणीत मेहनत घेतलेले अनिल नांगरे पाटील, आनंद नांगरे पाटील व सौ ज्योती नांगरे पाटील यांचे अभिनंदन करत पुढील व्यावसायिक वाटचालीसाठी डॉक्टर संजीव नाईक यांनी शुभेच्छा दिल्या.
अ, खूप आनंदाची गोष्ट आहे की राजधानी एक मराठमोळ्या अशा फॅमिली रेस्टॉरंट म्हणा, एक ज्याला अधिकृत अ, अशा पद्धतीचे चविष्ट जेवण आपल्याला आपला उपलब्ध होणार आहे. आणि खास करून नांगरे परिवार हा अनेक वर्ष पुणा आणि आता नवी मुंबईमध्ये येऊन आपल्या एकंदरीत अनुभवाची शिदोरी आपल्या नवी मुंबईकर, खास करून घनसोलीकरांसाठी उपलब्ध करून देत आहेत. ही आमच्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. राजधानीच्या सर्व अ, म्हणजे जे का आता ही आता ही मला असं समजलं की ही सर्व खाऊ गल्ली झालेली आहे आणि भविष्यामध्ये प्रत्येक माणसाला आपल्याला आवडणारं अ, जे काही जेवण असेल, अन्नपदार्थ आहेत, हे मिळणं ही एक पर्वणी असते. आपण शहरामध्ये, नवी मुंबई शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या सेक्टरमध्ये अशा पद्धतीचे खाऊ गल्ली तयार झालेले आहेत आणि खरोखरच अशा गोष्टींची उपलब्धता शहरात होणं ही गरज आहे. याच्यामुळे अनेक लोकांना उद्योजक निर्माण होतात. मला आनंद आहे की मराठी उद्योजक इथे या निमित्तानं निर्माण होत आहेत. मी नागरे परिवाराला शुभेच्छा देईन की त्यांनी आता घनसोलीकरांना सुविधा देत आहेत. आता काही ऐरोलीमध्ये जा, काही नेरूळला जा, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण जाऊन आपल्या या हॉटेलचा प्रसार आणि प्रचार करा. आम्ही सर्व लोक या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशा उपक्रमांना आम्ही सदैव त्यांच्याबरोबर असणार. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
यावेळी प्रमुख उपस्थिती सुरेश सकपाळ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख डी आर पाटील, महेश चोरगे उपशहर प्रमुख योगेश पाटील, नितीनदादा काळे, रामभाऊ दुबल, दीपक काजरी, तुषारभाऊ गोळे, दत्ताभाऊ पुजारी, प्रमोद लाड विभाग प्रमुख रवींद्र कांबळे, शाखा प्रमुख चंद्रकांत माने, संतोष मोरे, उत्तम शेठ मोडक, धनाजी बोरगे, विशाल मोहिते, विनोद चोरगे यावेळी उपस्थित होते. राजधानी फॅमिली रेस्टॉरंटला भेट देऊन अस्सल तांबडा पांढरा रस्साची चव नवी मुंबईतील नागरिकांनी घ्यावी असे आवाहन यावेळी करण्यात आले.
ठिकाणी घनसोली सेक्टर एकमध्ये राजधानी नावाचं नवीन फर्म हे नांगरे पाटील या परिवारानं आता उभं केलेलं आहे आणि ते एक कोल्हापुरी सह्याद्री पठारावरील एक निराळी चव असते, ती जास्त करून मांसाहारी तांबडा पांढरा रस्सा यासाठी प्रचलित असते. या विभागामध्ये यांनी या प्रथमच पुण्यावरून या उद्योगाला सुरुवात केली होती आणि आता या घनसोली सेक्टर एकमध्ये ही सेवा उपलब्ध होत आहे. नक्कीच ही नवी मुंबईतील खवय्यांच्यासाठी चांगली सुविधा आहे, कारण की या विभागाला एक कोल्हापुरी सह्याद्री पठारातली चव यांना उपलब्ध करून देणं ही सेवा देण्याचं काम नांगरे पाटील यांनी आखलं होतं, ते आज रोजी साकारत आहे. नक्कीच नवी मुंबईतील आणि या घनसोली विभागातील खवय्यांच्यासाठी ही एक चांगली असेल आणि ही सेवा ही नांगरे पाटील परिवारानं एक चांगल्या परीनं द्यायचं ठरवलेलं आहे. आज या वास्तूचा फार्मचा शुभारंभ होत आहे. या शुभारंभाच्या समयी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि हा उद्योग असाच भरभराटीला येत नवी मुंबईच्या नेरूळ, पनवेल ते ऐरोली या वाशी, सानपाडा अशा सेवा उपलब्ध होत त्यांचंही भरभराटी हो व इथल्या नवी मुंबईच्या लोकांना ही एक निराळी चव ही ती देण्याचा जो त्यांनी इरादा केलेला आहे ती सर्वांच्यापर्यंत पोचो अशा मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम सांगतो की मराठी उद्योजक तयार होतात, ती एक आनंदाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हॉटेल व्यवसाय म्हणलं की चव आणि सर्व्हिस या दोन्ही गोष्टीवरती गिराय गिरा गिराईक येतं आणि त्या दोन्ही गोष्टी या नांगरे पाटील परिवारानं देण्याचा तंतोतंत प्रयत्न करणार आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी जास्तीत जास्त कस्टमर येऊन गर्दी करतील आणि या रेस्टॉरंटमध्ये वेगवेगळ्या पदार् पदार्थांची चव घेतील अशी आम्हाला आशा आहे. आणि या नांगरे परिवाराला आम्ही सर्व मित्रपरिवार या व्यवसाय वाढीसाठी खूप खूप.
आज घनसोली सेक्टर एकमध्ये राजधानी फॅमिली रेस्टॉरंट या नावाने आपण एक हॉटेल सुरू केलेलं आहे. यामध्ये खवय्ये.
म्हणजे खवय्ये जे आहेत, जे व्हेज आणि नॉनव्हेज प्रेमी आहेत, त्यांच्यासाठी आम्ही तांबडा पांढरा रस्सा, जो की गावाकडची चव आहे, हे नक्कीच आम्ही चांगलं देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि काहीतरी आम्ही आमचा पार्श्वभूमी बघितली असेल त्यासाठी माननीय संजीवजी नाईक आले होते, त्यांच्या हस्ते आज उद्घाटन केलेलं आहे. आणि घणसोली नवी मुंबईमध्ये किंवा ऐरोली, कोपरखैरणेमध्ये, वाशीमध्ये जे खवय्ये आहेत त्यांच्यासाठी नक्कीच एक संधी उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये की आपण नॉनव्हेज, व्हेज म्हणजे जसं की फिश आयटम असतील किंवा खेकडा वगैरे आहे, त्याच्यामध्ये पूर्ण किंवा चायनीज असेल, सर्व चांगल्या गोष्टी देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि जे नॉनव्हेज खाणारे, तांबडा पांढरा रस्सा जे खाणारे लोक असतात, म्हणजे त्यांच्यासाठी खरं तर बघायला गेलं तर तांबडा पांढरा रस्सा बोलतात, पण कुणीही तशा प्रकारचे चव देत नाही आहे. तर आम्हाला कुठेतरी वाटलं की आपण आज चांगलं करू शकतो, लोकांना त्या चवी देऊ शकतो, म्हणून आम्ही एक प्रयत्न केलेला आहे. नक्कीच भेट द्या, तुम्हाला त्या चवीचा अनुभव नक्कीच होऊन जाईल, हे मी तुम्हाला.
नमस्कार, माझं नाव ज्योती भरत नांगरे आहे. अ, आम्ही इथे मुंबईमध्ये अ, घणसोलीमध्ये आम्ही अ, राजधानी हॉटेल सुरू केलेलं आहे. तर आमच्या हॉटेलमध्ये तांबडा पांढरा रस्सा हा स्पेशल मिळतो आणि गावाकडची चव आहे स्पेशली आमच्या हॉटेलमध्ये. तर तुम्ही सगळ्यांनी भेट द्यावी.
अजून काय काय व्हरायटी असणार आहे?
आमच्याकडे अख्खा मसूर स्पेशल असणार आहे, अ, अ, काजू काजू मसाला असेल, पनीर मसाला असेल आणि स्पेशल तांबडा पांढरा रस्साच आहे आमच्याकडे. इंडियन चायनीज स्पेशालिटी आहे आमच्याकडे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गावाकडची चव मिळणार आहे. पूर्ण हायजीन मेंटेन राहील आमचं हॉटेल. तांबडा पांढरा खायचा असेल आणि गावाकडची अस्सल चव चाखायची असेल तर फक्त आणि फक्त राजधानी हॉटेल, घणसोली सेक्टर नंबर एक.
राजधानी सातारा याच्यावरून आम्ही राजधानी या नावाने नवी मुंबईमध्ये आज रेस्टॉरंट चालू केलेलं आहे. ते चव गावाकडची, एक गावाकडच्या चवीचा उतारा, तांबडा तांबडा पांढरा रस्सा, त्याच्यानंतर इंडियन चायनीज तंदूर असे एकदम खवय्यांना हवं असं हे रेस्टॉरंट आपण ओपन केलेलं आहे. आजपासून इथं सर्व नागरिकांना तसेच मी नवी मुंबईमधील सगळ्या ग्राहकांना विनंती करतो की आपण एकदा हा चवीचा उतारा नक्की पाहावा आणि आमच्याकडे एकदा टेस्ट नक्की करावी. तुम्हाला घणसोलीमध्ये अनेक तांबडा पांढरा रस्सा भेटतील, पण असं सातारी खायचं असेल तर फक्त राजधानी सातारा.
अ, सर्वप्रथम मी राजधानी फॅमिली रेस्टॉरंटला आमच्या नवी मुंबईकरांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणायला गेलं तर या ठिकाणी मराठी व्यवसाय आमच्या पश्चिम महाराष्ट्रातले या ठिकाणी उतरलेले आहेत. निश्चितपणानं मला खात्री वाटते की आपण नवी मुंबईकरांना पश्चिम महाराष्ट्राची चव चाखायला आपल्या हे चव चाखायला मिळेल ह्या तुमच्या जेवणाची आणि त्याचा सगळे आम्ही मुंबईकर निश्चितपणानं स्वाद घेऊ आणि चांगल्या पद्धतीनं आपण आज ही शाखा अतिशय सुसज्ज ह्याच्यात आपण उभी केलेली आहे. भविष्यात आपल्या अजून शाखा वाढतील अशाच आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो आणि थोडक्यात माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.